टाकाऊपासून टिकाऊ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा हटके प्रयोग. सादिक पठाण यांच्या पाठपुराव्यामुळे कचऱ्याचा ढीग मुक्त होऊन झाला सेल्फी पॉईंट. सांगली मिरज कुपवाड शहर मन महानगरपालिका प्रभाग समिती क्रमांक चार, वार्ड क्रमांक पाचमधील शास्त्री चौक ते वांढरे ट्रेडर्सपर्यंत काही बेजबाबदार नागरिकांच्या चुकीच्या वागण्याने रोज रस्त्यावर कचऱ्याची ढीगचे ढीग साचत होते. याविषयी शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर उपप्रमुख उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी वारंवार निवेदन देऊन वेळप्रसंगी आंदोलन केले. सतत पाठपुरावा करून सदर रस्ता कचरामुक्त होण्यासाठी लढा दिला. त्या आंदोलनाला कुठेतरी यश आले असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. प्रभागातील नागरिक ज्यावेळी गुलाबी थंडीत गाढ झोपेत होते, त्यावेळी आरोग्य विभागाच्या टीमने एक रात्र तो कचऱ्याचा पॉईंट गायब करून त्या ठिकाणी टाकाऊ वस्तू, जुने टायर, काठ्या, रिकाम्या पाण्याच्या बाटल्या पासून सुशोभीकरण करून सेल्फी पॉईंट तयार केला. वार्ड पाचमध्ये नव्याने बदली होऊन स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांनी सदर कामगिरी पार पाडली. आता रस्ता कचरामुक्त केल्याबद्दल आज शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण व भारतीय जनता पार्टीच्या पंचायत राज सांगली मिरज कुपवाड उपाध्यक्ष सुनीताई वांढरे यांनी आज मनपा आयुक्त शुभम गुप्ता, आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांचे आभार मानले.